हे एकत्रित संघ आपण स्थापन केलेला आहे. आता पश्चिम बंगालमध्ये ज्या वेगवेगळ्या घटना होत आहेत, कालची जी मॉब लिंचिंगची जी घटना झालेली आहे ही महिला सुरक्षा आणि महिला सन्मान याला छेद देणारी आहे. आणि
पश्चिम बंगाल येथे मॉब लिचिंगच्या घटनेतून महिलेवरील अत्याचाराचे प्रमाण हे वाढतच चालले असून अशा घटनेचा परभणी येथील विविध महिला संघटनांनी निषेध केला, तर दोषींवर कडक कारवाईसाठी मागणी करण्यात आली आहे. याबाबत प्रभावती नारी मंचच्या संतप्त महिला सदस्यांनी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या माध्यमातून निवेदन सादर करीत केंद्रीय गृह मंत्रालयाने याबाबत कठोर कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. शुक्रवारी जिल्हाधिकारी यांना प्रभावती नारी मंचच्या ॲडव्होकेट संगीता परिहार, प्रीती वैद्य, सौ क्रांती हमदापूरकर, सौ रेखा हरदास, अनिता कुलकर्णी, शिला गिरी, ॲडव्होकेट प्रतिभा बोरीकर, ॲडव्होकेट अभिलाषा पाचपोर, ॲडव्होकेट उषा मिसाळ, शशी अय्यर, गीता मुरक्या, सुनीता मानधने, डॉक्टर विद्या चौधरी, छाया मोगले, प्रभावती अन्नपूर्णे, संतोषी देशमुख, किरण टिळकरी, सौ अश्विनी वाकोडकर, मनीषा देशमुख, सुनीता तालखेडकर, रेणुका मोगरकर, डॉक्टर जयश्री कालाणी, सुरेखा दराडे, सोनी गवारे, ज्योती सोनी, नेहा दरक, सरला दरक, वैशाली दरगड, स्नेहा जाजू आदींनी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांची भेट घेतली. या भेटीतून केंद्रीय गृह मंत्रालयास पश्चिम बंगालमधील त्या सर्व घटनांचे तपशीलवार निवेदन सादर केले. त्याद्वारे पश्चिम बंगालमध्ये संविधानाची सर्व तत्त्वे बाजूला ठेवून तालिबानी पद्धतीने शासन चालवले जात असल्याचा गंभीर आरोप केला. प्रभावती नारी मंचातील विश्व मांगल्य सभा, राष्ट्रसेविका समिती, सेवा भारती, चेन्नम्मा महिला मंडळ, माहेश्वरी महिला संघटन यासह अन्य महिला संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी सदस्या मोठ्या संख्येने सदस्या देखील सहभागी झाले होते.